किसान योजना आपल्याला वार्षिक काही आर्थिक स्वरूपामध्ये डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये पैसे दिले जातात. तशाच स्वरूपामध्ये ॲग्रीस्टॅक नावाची योजना होऊ घातलेली आहे. ॲग्रीस्टॅक आपल्या राज्यामध्ये विधानसभा इलेक्शन असल्यामुळं हे काम थोडंसं पाठीमागं पडलेलं आहे. देशाचा विचार केला तर इतर राज्यांनी ह्या योजनेमध्ये फार मोठी भरारी घेतलेली आहे. या योजनेचा कन्सेप्ट असा आहे की आपला जसा आधार नंबर असतो तसा शेतकऱ्याचा ॲग्रीस्टॅक number, farmer registry number create केला जाणार आहे. हे काम कृषी विभाग, महसूल विभाग आणि आपलं ग्राम विकास विभाग तिघांच्या संयुक्त विद्यमानं आपण हे काम करून घेणार आहोत. जसं तुम्हाला आठवत असेल, पीएम किसानचं सुद्धा काम आपण 7/12 ऑनलाईन सगळ्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तसंच या ॲग्रीस्टॅक नावाच्या योजनेमध्ये त्या संबंधित शेतकऱ्याच्या नावावर वेगवेगळे सर्वे नंबर असतील तर त्या सर्वे नंबरचं एकत्रीकरण करून त्याला एक युनिक नंबर दिला जाणार आहे. तो युनिक नंबर कृषी विभागामार्फत ज्या वेगवेगळ्या योजना असतील किंवा ग्राम विकास विभागामार्फत ज्या कृषीच्या वेगवेगळ्या योजना असतील, त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ही ॲग्रीस्टॅक मधून क्रिएट होणारा जो नंबर असेल, जो आधार नंबर सारखा युनिक असेल, तर ते क्रिएशन करण्यासाठी वॉर फुटिंग वरती आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आहे. सर्व पदाधिकारी असतील, पत्रकार बांधव असतील, आपले कृषी सेवक, ग्रामसेवक असतील, तर ह्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण गावोगावी कॅम्प घेणार आहोत आणि कॅम्पच्या माध्यमातून शेतकऱ्याला तिथल्या तिथंच त्याचा ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट्री कशी क्रिएट करून इझिली करता येईल हे करणार आहोत. शक्यतो ग्रामपंचायतीमध्ये जे आपलं इंटरनेटचं सेंटर असेल, आपलं सरकार केंद्र.